झोप येईना अगं रातभर.
हो बघ, येतोय येतोय येतोय.
काय झालंय?
अरे घुस आहे बाबा.
घुस आहे इथं ह्याच्या खाली.
हो, ह्याच्या खाली हाया आवाज येतोय मोठा.
आवाज येतोय लय धड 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 खाली.
आवाज येतोय होय.
अरे रातभर मला झोप लागा नाही.
हा.
होय.
धडा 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 धडा.
कान कान घ्या की असं कान.
कान घे की कान, कानाचा आवाज घे की ह्याच्यावर कान ठेव की इथं.
बघ बर. येतोय का आवाज?
मग काय तो.
इतके घुसा झाले का खाली?
हो, एवढ्या गोष्टी झाल्या ते.
होय.
काय सांगायचं आहे.
बर, कसा आवाज आहे?
झोप झोप ये नाही रातभर.
येत घडीभर घडीभर येतोय पाच पाच मिनिटांनी असं.
होय का, लय आवाज येतोय गाड्या.
येतोय ना.
येतोय का नाही बघ की आवाज.
खाली लय घुसा झालेला दिसते ते मग.
मग काय तिकडून.
हम्म.
म्हणजे असं घराच्या खालूनच डायरेक्ट गेल्याच वय.
हम्म, खालनं खालनं तिकडून.
हो, घराच्या खालनं.
ते आपण जसलं हे भरतो काय म्हणतात.
अं, ही मुरुम.
हा, त्याच्यात होय.
मुरुमात खाली, हा आतमध्ये.
हम्म, ती ही आणाय पाहिजे थायमिक.
हो का? आपण उकरायला
हम्म.
होय तर उकरायला लागल.
उकरायला लागले.
हो, करायला काय तर बोळ असते त्यांचे.
आता उकरायला पण ती बोळच आपण एकीकडे उगाडलो की तिसरीकडे निघणार, तिकडून येते जाते या.
बया, पण ह्या घरात घुस झाली मग इकडं काय संबंध, इथं काय वाजतंय?
अरे इकडून अशी जाते, इकडं इकडं जाते आणि तिकडून इकडं येते या. त्या घरातनं.
दुपारचं नाही येत आवाज असं.
इकडं इकडं येत असेल, हा अंधार आहे तिकडं तिकडं.
नाही रे.
दुपारचं नाही येत ना, आत्ताच येते.
रोज एक तिथनं रातची निघते या, परत तिकडं जाते, तिथनं येते या.
थका थका येतोय आवाज.
हम्म, आवाज येतोय ते काय पाय.
हम्म.
झोप ये नाही अरे रातभर मला.
हम्म, तू इथं झोपते का?
मग काय
इकडं असं झोपायचं मग इकडं पाय जरा.
तिथं नाही बाबा उकाडतंय म्हणून.
भाऊ कसं झोपले बघ.
लयच आवाज येतोय बेकार.
हम्म, लय आवाज येतोय.
हम्म.
येतोय का आवाज तुला?
हम्म.
आता गेली.
आता बंद झालं, गेली ही काय इकडं पळाली ना अशी आवाज.
हो का, असं चपलीनं हाणलं येतो येतंय का परत?
हम्म.